नमस्कार gajhal pravinya परिवार, मी सौ संजना विद्याधर जुवाटकर, कळवा, ठाणे. आदरणीय gajhalguru pravinpujari सरांना आणि माझ्या सर्व गझलकार गझलकारा बंधू भगिनींना संजनाचा सस्नेह नमस्कार. आज विशेष शेर सादरीकरण उपक्रमाअंतर्गत मी आपल्याच परिवारातील पाच जणांचे पाच शेर सादर करीत आहे. पहिला शेर सादर करते अश्विनीताई मेंगाणे यांचा. अश्विनीताई म्हणतात, पंढरीच्या पांडुरंगा आज थोडा पाव तू, पंढरीच्या पांडुरंगा आज थोडा पाव तू, संकटाने वेढलेला भक्त भोळा धाव तू, संकटाने वेढलेला भक्त भोळा धाव तू. सुंदर. दुसरा शेर आहे आदरणीय यशवंत हिराबाई त्र्यंबक पगारे सरांचा. पावसाळी रात्र आहे थांब ना तू, पावसाळी रात्र आहे थांब ना तू, आज साऱ्या कान गोष्टी सांग ना तू, आज साऱ्या कान गोष्टी सांग ना तू. वा सुंदर. तिसरा शेर आहे आपल्या आसावरीताई जाधव यांचा. कळी फुलण्या अगोदर तू नको तोडूस वेलीची, कळी फुलण्या अगोदर तू नको तोडूस वेलीची, उगा मुकशील मग वेड्या तिच्या मोहक सुगंधाला, उगा मुकशील मग वेड्या तिच्या मोहक सुगंधाला. वा सुंदर. चौथा शेर आहे कुमुदिनी माई मधाळे यांचा. ताई म्हणतात, काळीज फाटलेले आधी शिवून घे तू, काळीज फाटलेले आधी शिवून घे तू, उसवू नकोस आता जगणे मला म्हणाले, उसवू नकोस आता जगणे मला म्हणाले. वा सुंदर. आणि पाचवा शेर आहे स्मिताताई शिंदे यांचा. रंगात सावळ्याच्या, रंगात सावळ्याच्या भिजलीय चिंब राधा, रंगात सावळ्याच्या भिजलीय चिंब राधा, वस्त्रातली तनू ही अवघी गुलाल झाली, वस्त्रातली तनू ही अवघी गुलाल झाली. धन्यवाद. सुंदर शेरताई. धन्यवाद pravinyaparivar.